श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, भगवान दरबारामध्ये बसलेले होते. अचानक दरबारामध्ये एक मनुष्य आला. त्यांनी आपलं दुःख सांगायला सुरुवात केली की जरासंधानी दिलेल्या त्रासामुळे त्याच्या बंदीशाळेमध्ये असलेले जवळजवळ वीस हजार राजे दुःखात आहेत, संकटात आहेत. ते दुःख ऐकून भगवान गोपाल कृष्ण त्याच्यावर विचार करायला लागले. तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी गोपाल कृष्णांच्या त्या दरबारामध्ये नारायणा रमा रमणा नारायण नामाचा ध्वनी आणि भगवान नारदांची स्वारी त्या दरबारामध्ये आली. देवर्षी नारदांना वंदन केल्या गेलं, पूजन केल्या गेलं आणि देवर्षी नारद त्या ठिकाणी भगवान गोपाल कृष्णांना म्हणायला लागले, हे सर्वव्यापी अनंता, आपण विश्वाचे निर्माते असणाऱ्या ब्रह्मदेव आदींना सुद्धा कळण्यास अत्यंत कठीण अशी आपली माया मी अनेक वेळा पाहिली आहे. लाकडात गुप्त असलेला अग्नी जसा स्वतःचे तेज लपवून ठेवतो, तसं आपण चराचरामध्ये आपल्या अचिंत्य शक्तीने गुप्तपणे व्यापून राहिलेले आहात. म्हणून आपण जे हे विचारित आहात त्याबद्दल मला काहीही आश्चर्य वाटत नाही. हे भगवान, आपल्याला तर सगळ्या सृष्टीवरती काय घडतंय, ब्रह्मदेवालाही आपण अचिंत्य म्हणल्यावरती चराचरामध्ये सगळ्या घटना आपल्याला माहिती आहेत, तरी तुम्ही मला विचारतायत. हे भगवान, आपण आपल्या मायेनेच या जगाची निर्मिती आणि संहार करता. आपल्या मायेमुळेच ते असत्य असूनही सत्य असल्यासारखे वाटते. आपण केव्हा काय करू इच्छिता हे चांगल्या तऱ्हेने कुणालाही कळलेलं नाही. ज्यांचं स्वरूप अचिंत्य आहे ते आपल्याला माझा पहिल्यांदा नमस्कार असो.
तवेहितं कोर्हति साधु वेदितुं स्वमाययेदं सृजतो नियच्छतः यद्विद्यमानात्मनयावभासते तस्मै नमस्ते स्वविलक्षणात्मने. जीवस्य यः संसरतो विमोक्षणं न जानतो नर्थवहाच्छरीरतः लीलावतारैः स्वयशः प्रदीपकं प्राज्वाल्ययत्वा तमहं प्रपद्ये. देवा, या अनर्थकारक शरीरांमुळे जीव जन्ममृत्यूच्या चक्रात कायम फिरत राहतो. यातून मुक्त कसं व्हावं हे तो जाणत नाही. वास्तविक त्याच्याच हितासाठी आपण नाना प्रकारे लीलावतार धारण करून आपल्या पवित्र यशाचा दीप प्रज्वलित करत असता. त्या आपणास मी नमस्कार करतो. श्रोते हो, देवर्षी नारद भगवंताचं गुणगान तर गाताच आहेत, पण एक गोष्ट लक्षात आली का की त्यानिमित्ताने तुम्हाला मला या गोष्टीचं स्मरण करून देत आहेत की अनर्थकारक शरीरामुळे जीव जन्ममृत्यूच्या चक्रात फिरत राहतो. आपली अवस्था ही देवर्षी नारदांनी देवासमोर मांडली आहे. बरं, वास्तविक आपल्या हितासाठी देवर्षी नारद देवाला म्हणतायत की या त्या जन्ममृत्यूमध्ये अडकलेल्या जीवाच्या कल्याणासाठी आपणच नाना प्रकारचे लीलावतार धारण करून आपल्या पवित्र यशाचा दीप प्रज्वलित करतात. बघा, म्हणजे सगळं करतोय तो भगवंतच, आपण नाममात्र आहोत. बरं, नाममात्र आहोत तर आहोतच, पण आपण आपल्या विषयामध्ये रममाण होतच राहतो होतच राहतो, पण आपल्याला यातून बाहेर काढण्यासाठी, तो परमानंद देण्यासाठी भगवंत किती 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 प्रकारे आपल्या जीवाची या काळजी करतो. मग मला सांगा, थोडासा प्रयत्न आपल्याला दिलेल्या या देहाला जी बुद्धी आहे, या बुद्धीच्या माध्यमातनं, या भावनेच्या माध्यमातनं, हे भगवंतानीच आपल्याला दिलंय, याच्या माध्यमातनं त्याला शरण जाऊन नाही का त्याची आराधना केली पाहिजे, नाही का आपण त्याची सेवा केली पाहिजे. देवर्षी नारद भगवंताला म्हणताय, प्रभो, आपण स्वतः परब्रह्म असून माणसासारखी लीला करीत मला विचारत आहात, म्हणून मी आपल्याला आतेभाऊ आणि भक्त राजा युधिष्ठिर काय करू इच्छितो ते सांगतो. ठीक आहे, आता तुम्ही मला विचारलंच आहे तर यक्षति त्वान्मखेंद्रेण राजसूयेन पांडवः पारमेष्ठ्य कामो नृपतिस्तद्भवा ननुमोदताम. आपल्या पूजेला योग्य अशी श्रेष्ठ संपत्ती मिळावी म्हणून राजा युधिष्ठिर यज्ञात श्रेष्ठ असा राजसूय यज्ञाने आपली आराधना करू इच्छितो. आपण याला संमती द्यावी. हे भगवन, तस्मिन् देव क्रतुवरे भवन्तन्वै सुरादयः. हे भगवन, त्या श्रेष्ठ यज्ञामध्ये आपले दर्शन घेण्यासाठी देव आणि यशस्वी राजे येणार आहेत. श्रवणात कीर्तनात ध्यानात पूजन्तेन्तेव सायिनः तव ब्रह्ममयस्तेष किमुतेक्षाभिमर्शिनः. हे प्रभो, ब्रह्मस्वरूप अशा आपले श्रवण, कीर्तन आणि ध्यान केल्याने अत्यंत सुद्धा पवित्र होतात. तर मग जे आपले दर्शन आणि स्पर्श प्राप्त करून घेतात त्यांच्याबद्दल काय वर्णन करावं? खरंच भाग्यवान आहेत. प्रभो, यस्यामलं दिवि यशः प्रथितं रसायान भूमौ च ते भुवनमंगलदिग्वितानं मंदाकिनीति दिवि भोगवतीति चाधो गंगेति चेह चरणांबुपुनाति विश्वम. हे त्रिभुवन मंगला, ज्याप्रमाणे आपली चरणामृतधारा स्वर्गामध्ये मंदाकिनी, पाताळात भोगवती आणि मृत्यूलोकामध्ये गंगा या नावाने वाहत जाऊन साऱ्या विश्वाला पवित्र करीत आहे, त्याचप्रमाणे आपली निर्मळ कीर्ती सर्व दिशांमध्ये विस्तारली असून तिने स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ व्यापले आहेत. शुकाचार्य म्हणतात, राजा, जरासंधाला जिंकू इच्छिणाऱ्या यादवांना नारदांचं हे म्हणणे पसंत पडले नाही. तेव्हा श्रीकृष्ण स्मित हास्य करीत अतिशय गोडवाणीने उद्धवाला म्हणाले, उद्धवा, त्वन्हिनः परमंचक्षु, तू माझा अत्यंत प्रेमळ मित्र आहे. दिव्य नेत्र आणि राजनीती चांगल्या प्रकारे जाणणार आहेस, म्हणून याविषयी काय करावे ते तू सांग. तुझ्या म्हणण्यावर आमची श्रद्धा आहे, म्हणून तुझ्या सल्ल्यानुसारच आम्ही वागू. उद्धवानी पाहिलं की आपले स्वामी सर्वज्ञ असूनही अजाणत्यासारखे सल्ला विचारतायत. तेव्हा उद्धवानी त्यांची आज्ञा शिरोधार्य मानली आणि उद्धव म्हणायला लागला, भगवन, यदुक्तं ऋषिणा देव साचिव्यं यक्षतस्त्वया श्रीकृष्णांचं म्हणणं ऐकून अत्यंत बुद्धिमान उद्धवाने देवर्षी नारद, सभासद आणि श्रीकृष्णांच्या मतावर विचार केला आणि बोलायला सुरुवात केली. भगवान, देवर्षी नारदांनी सांगितल्याप्रमाणे आपण आतेभाऊ पांडवांच्या यज्ञात जाऊन त्यांना सहाय्य केलंच पाहिजे. त्याबरोबर शरणागतांचे रक्षण करणे हेही आपले कर्तव्यच आहे. हे प्रभो, जो सर्व दिशांवर विजय मिळवतो तोच राजसूय यज्ञ करू शकतो. तेव्हा जरासंधाला जिंकण्यामुळे पांडवांचा यज्ञ आणि शरणागतांचे रक्षण या दोन्ही गोष्टी साधल्या जातील असं मला वाटतं. अस्माकंच महानर्थो ह्येतेनैव भविष्यति यश्च तव गोविंद राज्ञो बद्धान विमुंचत. शिवाय यामुळे हे गोविंदा, आमचेही मोठे काम होईल. त्याचबरोबर कैद केलेले राजे मुक्त केल्याने आपली सर्वत्र दूरवर कीर्ती होईल. जरासंध इतर बलवानांनाही जिंकण्यासारखा नाही, कारण त्याला दहा हजार हत्तींचं बळ देवा, त्याला फक्त तुल्यबळ भीमसेनच पराभूत करू शकतो. त्याला द्वंद्व युद्धातच जिंकलं पाहिजे. तो जरासंध शंभर अक्षौहिणी सेना घेऊन युद्धात उतरेल तेव्हा नको. जरासंध हा ब्राह्मण भक्त आहे. जर ब्राह्मणांनी त्याच्याकडे याचना केली तर तो त्याला विन्मुख पाठवणार नाही. म्हणून भीमसेनाने ब्राह्मणाचा वेश घेऊन त्याच्याकडे भिक्षा मागावी. आपल्या उपस्थितीमध्ये द्वंद्व युद्धात भीमसेन त्याला मारील याविषयी शंका नाही. हे प्रभो, आपण सर्व शक्तिमान, रूपरहित कालस्वरूप आहात. विश्वाची निर्मिती आणि प्रलय आपल्याच शक्तीने होतात. ब्रह्मदेव आणि शंकर हे केवळ निमित्त मात्र आहेत. त्याचप्रमाणे जरासंधाचा वध आपल्या शक्तीने होईल. भीमसेन मात्र निमित्तं परमीशस्य विश्वसर्गनिरोधयोः हिरण्यगर्भ शरवश्च कालस्यारूपिणस्तव. भीमसेन हा निमित्त होईल. तेव्हा गायंती ते विशदकर्म गुहेषु देव्यो. तेव्हा कैद खाण्यात पडलेल्या राजांच्या राण्या स्वतःच्या महालात आपल्या या विशुद्ध लीलेचे गायन करतील. आपण त्यांच्या शत्रूचा नाश केला आणि त्यांच्या पतींना सोडवलं. यापूर्वी ज्याप्रमाणे गोपी स्वतःला शंखचूडापासून सोडविण्याचा पराक्रम गात शरणागत मुनिगण गजेंद्र आणि जानकीच्या उद्धाराची लीला गात, तसेच आम्ही आपल्या मातापित्यांना कंसाच्या कारागृहातून सोडवल्याचे लीलेचे गायन करतो, त्याप्रमाणे त्या सगळ्या राण्या आपल्या यशाचं गायन करतील. म्हणून हे कृष्णा, जरासंधवध कृष्ण भगवान, जरासंधाचा वध पुष्कळ गोष्टी साध्य करून देईल. बंदिस्त राजांच्या पुण्यप्रभावाने किंवा जरासंधाच्या पाप प्रभावाने आपणही यावेळी राजसूय यज्ञ होणेच पसंत करा. शुकाचार्य म्हणतात, राजा, उद्धव महाराजांचा हा सल्ला सर्व प्रकारे हितकारक होता, शिवाय खोडून काढता येणार नव्हता. देवर्षी नारद, यदुवंशातील ज्येष्ठ श्रेष्ठ आणि स्वतः श्रीकृष्णांनी सुद्धा त्याचे म्हणणे मनापासून मान्य केले. अंतर्यामी भगवान श्रीकृष्णांनी यानंतर वसुदेव आदी गुरुजनांची संमती घेऊन दारुक, जैत्र आदी सेवकांना इंद्रप्रस्थाकडे जाण्यासाठी तयारी करण्याची आज्ञा केली. यानंतर शत्रुसंहारक श्रीकृष्णांनी यदुराज उग्रसेन आणि बलरामांची आज्ञा घेऊन मुलाबाळांसह राण्या आणि त्यांचे सर्व सामान पुढे पाठविले व पाठोपाठ दारुकाने आणलेल्या गरुडध्वज रथावर ते स्वतः आरूढ झाले. त्यानंतर रथ, हत्ती, घोडेस्वार आणि पायदळ यांची प्रचंड सेना घेऊन ते निघाले. त्यावेळेला मृदंग, नगारे, ढोल, शंख आणि रणशिंगाच्या उच्च स्वराने सर्व दिशा दुमदुमून गेल्या. रुक्मिणी आदी श्रीकृष्णांच्या हजारो पतिव्रता पत्न्या आपल्या मुलांसह सुंदर वस्त्र अलंकार, चंदन, फुलांचे हार आदींनी नटून थटून डोल्या, रथ आणि सोन्याने मढवलेल्या पालख्यात बसून पतींच्या मागून निघाल्या. यावेळेला पायदळ शिपाई हातात ढाल तलवारी घेऊन त्यांचे रक्षण करीत चाललेले होते. याच प्रकारे त्यांच्या सेवकांच्या स्त्रिया आणि वारांगणा चांगल्या प्रकारे वेशभूषा करून गवताच्या झोपड्या, वेगवेगळ्या प्रकारचे तंबू, कनाती, कांबळी तसंच अंथरुण पांघरुण आदी सामग्री बैल, म्हशी, गाढव आणि खेचरांवर लादून स्वतः पालख्या, उंट, छकडे आणि हत्तीणीवर बसून चालल्या. जसा सुसरी मगरी आणि लाटांच्या उसळण्याने क्षुब्ध झालेला समुद्र शोभून दिसतो, तशी अतिशय गोंगाट होत असलेली फडफडणाऱ्या मोठमोठ्या पताका, छत्र, चामर, श्रेष्ठ शस्त्रास्त्र, वस्त्रालंकार, मुकुट, कवच यांनी युक्त आणि दिवसा त्यांच्यावर पडलेली सूर्याची किरण यामुळे भगवान श्रीकृष्णांची सेना अतिशय शोभून दिसत होती. नंतर श्रीकृष्णांनी सत्कार केलेले नारद त्यांचा निश्चय ऐकून त्यांचे दर्शन झाल्यामुळे प्रसन्न झाले. त्यानंतर त्यांनी केलेली पूजा स्वीकारून देवर्षी नारदांनी त्यांना प्रणाम केला आणि त्यांची दिव्य मूर्ती हृदयात धारण करून आकाश मार्गाने नारायण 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 नामाचा उच्चार करीत प्रस्थान करती झाली. यानंतर भगवान श्रीकृष्ण जरासंधाच्या बंदी राजांच्या दूताला आपल्या मधुर वाणीने आश्वासन देऊन त्यालाही पाठविते झाले. आणि पुढे काय घटनाक्रम झाला उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.